सुनबाई, तू बाजारात जात आहेस का? हिवाळा येत आहे तर माझ्यासाठी दोन चार जोडे मोजे घेऊन ये. एका दिवसात एक सॉक सुकत नाही. काय करू, माझं शरीर म्हातारं झालं आहे, त्यामुळे मला खूप लवकर सर्दी होते. आणि हो सुनबाई, अंकितला सांग की माझे गॅसचे औषध संपले आहे, ते मागव. आणि जर वाटेत कुठेतरी औषधाचे दुकान तुला दिसले तर तू स्वतःच घेऊन ये. अंकितला कशाला त्रास देतेस? सुधाताई त्यांची सून विशाखाला म्हणाल्या. विशाखा म्हणाली, आई, घरातून कोणी बाजारात जाताना दिसलं की लगेच तुम्ही तुमची कोणती ना कोणती मागणी समोर ठेवता. आत्ता मागच्या वर्षीच मी तुमच्यासाठी दोन जोड्या मोजे मागवले होते, ते कुठे गेले? आणि परवा तुम्ही गॅसचे औषध घेत होतात ना, ते इतक्या लवकर संपले? सुधाताई म्हणाल्या, सुनबाई, आता मी तुझ्यापासून काय लपू? आपल्या शेजारी राहणाऱ्या ज्या निर्मलाताई आहेत ना, त्या कित्येक दिवस त्यांच्या मुलाला आणि सुनेला मोजे आणायला सांगत होत्या, पण त्यांना वेळच मिळत नव्हता, म्हणून मी निर्मलाताईंना माझे मोजे दिले. त्यांना खूप थंडी वाजत होती आणि गॅसच्या औषधाचा प्रश्न आहे. तर गेल्या आठवड्यात मी गावी गेली होती, तेव्हा तुझ्या चुलत सासूबाईंना गॅसचा खूप त्रास होत होता, म्हणून मी तिला ते औषध दिले आणि असे सांगितले आहे की जर तुम्ही जेवण करण्यापूर्वी एक आठवडा सतत दररोज अर्धा तास आधी औषध घेतलं तर तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा त्यांनी मला विचारले की हे औषध तुला कोणी सुचवले, म्हणून मी तुझ्याबद्दल सांगितले. तेव्हा ती तुझी खूप स्तुती करत होती. विशाखा म्हणाली, आई, तुम्ही पण कमालच करता. आम्ही घरी काही फार्मसी किंवा धर्मशाळा उघडलेली नाही जी तुम्ही तुमच्या वस्तू वाटत फिरत राहता. तुम्हाला माहित आहे ना की या गोष्टीसाठी पैसे देखील लागतात. आम्हाला काय या फुकट मिळत नाहीत. तुम्ही तर अशा प्रकारे गोष्टी वाटत फिर फिरता जसे काही स्वतःच पैसे कमवता. आणि हो, ही शेवटची वेळ असेल जेव्हा मी तुम्हाला मोजे विकत घेईन. भविष्यात तुम्ही ते मोजे एखाद्याला दिले तर मी ते पुन्हा विकत घेण्याची अपेक्षा करू नका. मग जुन्या दिवसांप्रमाणे सुई आणि लोकर घेऊन स्वतःसाठी मोजे विणत राहा. एवढं बोलून विशाखा निघून गेली. संध्याकाळी सुधाताई हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत होत्या. तेवढ्यात अंकित घरी आला आणि म्हणाला, आई, तू दिवसभर टीव्ही पाहतेस का? तुला दुसरे काम नाही का? तू मला लहानपणी सांगायचीस की जास्त टीव्ही बघून माझे डोळे खराब होतात. आई, तुला माहित आहे का लाईट बिल किती येतं ते? आणि ही विशाखा दिसत नाही, कुठे गेली? सुधाताईंनी लगेचच टीव्ही बंद केला आणि म्हणाल्या, बाळा, घरी कोणीच नव्हते म्हणून मी टीव्ही बघायला बसले. आणि सुनबाई बाजारात गेली असे वाटते. खूप उशीर झाला, ती अजून आली का नाही? तेवढ्यात विशाखा तिथून आली आणि म्हणाली, आई, पूर्ण गोष्ट सांगा, अर्धवट गोष्ट सांगून घरात कलह निर्माण करू नका. सुधाताई म्हणाल्या, सुनबाई, मी तर फक्त सांगत होते. तेवढ्यात विशाखा म्हणाली, तुम्ही ही गोष्ट का नाही सांगितलीत?
की मी तुमचे सामान घ्यायला गेले होते. अंकित म्हणाला, कोणते सामान? विशाखा म्हणाली, तुझी आई आजकाल त्यागाची मूर्ती बनून फिरत आहे. त्या कधी औषधे तर कधी मौजे इतरांना दान करत फिरत आहेत आणि मग मला बाजारातून आणायला सांगतात. अंकित म्हणाला, आई मी हे काय ऐकतोय? तू इतकी बेफिकर कशी आहेस? गोष्टीची काळजी घ्यायला विसरली आहेस का? हे असंच चालू राहिलं तर आता आम्हाला आणि तुझ्या सुनेला तुझ्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवावा लागेल. एवढं बोलून अंकित बायकोसोबत आपल्या खोलीत निघून गेला आणि सुधाताईंचा चेहरा मात्र उतरला. काही दिवसांनंतर अंकित आपल्या बायकोसोबत कुठेतरी फिरण्यासाठी जात होता. तेव्हा सुधाताई म्हणाल्या, सुनबाई, माझा शुगर फ्री वाला च्यवनप्राश आणि हॉर्लिक्स संपत आली आहे, बाजारात गेलीस तर घेऊन ये. त्यावर विशाखा म्हणाली, आई आम्ही कधीही बाहेर जायला निघालो की नक्कीच तुम्ही आडव्या येता आणि काय हे सर्व सामान संपले आहे का? सुधाताई म्हणाल्या, नाही सुनबाई, अजून दोन दिवस जातील, म्हणून तुला अगोदरच सांगून ठेवत आहे. त्यावर अंकित म्हणाला, अगं आई, एक दोन दिवस च्यवनप्राश खाल्लं नाहीस, हॉर्लिक्स खाल्लं नाहीस तर काय अशक्त होणार नाहीस? एवढं बोलून ते दोघेही निघून गेले. ते निघून गेल्यानंतर काही वेळाने दरवाजाची बेल वाजली. सुधाताईंनी जाऊन दरवाजा उघडला तर त्यांच्या नवऱ्याचा एक जुना मित्र राम आला होता. दरवाजा उघडताच राम म्हणाला, वहिनी, संपत दादाची पेन्शन जी सहा महिने थांबली होती ती आता चालू झाली आहे. त्यामुळे काही कागदपत्रे जमावी जमा करावी लागतील, पण त्या कागदपत्रांवर तुमच्या सह्या लागतील. पण माझी तब्येत ठीक नसते, त्यामुळे मी पुन्हा पुन्हा येऊ शकत नाही. तुम्ही म्हणाला होतात ना, म्हणून मी बँकमध्ये जाऊन चौकशी करून आलो आहे. तो बँकवाला सर्व पैसे तुमच्या गावाकडील अकाउंटमध्ये ट्रान्सफर करेल. आणि हो, एटीएम कार्ड तुमच्याकडे ठेवा. जेव्हा तुम्हाला पैशांची गरज लागेल तेव्हा त्यातून तुम्ही पैसे काढू शकता. सुधाताई म्हणाल्या, रामभाऊजी, हे गेल्यानंतर तुम्ही माझी खूप मदत केली आहे, पण तुम्हाला काय सांगू, मुलगा आणि सुनेसोबत राहत आहे, परंतु माझे खर्च सुद्धा वाढले आहेत. हे तर निघून गेले आहेत, परंतु म्हातारपणात माझी व्यवस्था करून गेले आहेत. पण या शहरामध्ये आपलेपणा जाणवत नाही आणि माझ्यामुळे तुम्हाला सुद्धा दुसऱ्या शहरातून इथे यावे लागते. माझ्यासाठी एवढा त्रास करावा लागतो, त्यासाठी मी तुमची माफी मागते. त्यावर राम म्हणाला, वहिनी, तुम्ही असे बोलून मला परके करत आहात. संपत दादा मला माझ्या मोठ्या भावासारखा होता. कधीही मला कोणतीही अडचण असेल तर तो मला लगेच मदत करायचा, परंतु त्या मदतीचा हिशोब माझ्याकडे कधीही मागायचा नाही. वहिनी, मी तुमची परेशानी समजू शकतो. आजकाल जवळपास प्रत्येक घरामध्ये हेच घडत आहे. आई बाबा आपले सर्व काही खर्चून मुलांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात, परंतु तीच मुले जेव्हा मोठी होतात, त्यांची लग्न होतात, तेव्हा ती आपल्या जगामध्ये मग्न होऊन जातात.
थोड्याच वेळाने राम तिथून निघून गेला आणि संध्याकाळी जेव्हा मुलगा आणि सून घरी परत आले तेव्हा टेबलावर एका प्लेटमध्ये काही बिस्किट ठेवले होते. तेव्हा विशाखा म्हणाली, आई कोणी आले होते का? तेव्हा सुधाताईंनी सर्व गोष्ट विशाखाला सांगितली. तेव्हा विशाखा रागातच म्हणाली, काही हजार रुपयांच्या पेन्शनसाठी एवढा पाहुणचार करण्याची काय गरज होती? हे बघा, ही बिस्किटे हवेमध्ये अशीच ठेवल्यामुळे खराब झाली. तुम्ही खूप गोष्टी अशाच खराब करता. आई, प्रत्येक गोष्टीवर थोडे नीट लक्ष ठेवा. सुधाताई म्हणाल्या, काही हरकत नाही सुनबाई, तसेही संध्याकाळ झाली आहे, मी चहा बरोबर ही बिस्किटे खाईन. त्यावर अंकित म्हणाला, आई तुझं वय झालं आहे, परंतु तुला अजून अक्कल आलेली नाही. गोष्टी खराब होतात त्यासाठी सून सासूला काही बोलली तर त्यात एवढे वाईट वाटून घेण्यासारखं काय आहे? तू तर आभार मान, कमीत कमी मी तुझ्याकडून हिशोब तर घेत नाही. तुला बाबांची पण वीस पंचवीस हजाराची पेन्शन दिसते, पण आमच्या घरामध्ये दोन वर्षापासून किती खर्च झाला आहे हे तुला दिसत नाही. मुलाचे पैसे सुद्धा तुझेच आहेत, त्यामुळे त्याचा सुद्धा थोडा हिशोब ठेव. एवढं बोलून सुधाताईंचा मुलगा तिथून निघून गेला. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे सुधाताईंचे हृदय हळूहळू तुटत होते. त्या विचार करत होत्या, ज्या मुलाकडे आजपर्यंत मी कधीच हिशोब मागितला नाही तोच मुलगा म्हातारपणात माझ्याकडून प्रत्येक गोष्टीचा हिशोब मागत आहे. त्या ह्याच विचार करत होत्या, तेवढ्यातच फोनची रिंग वाजली. गावाकडून सुधाताईंच्या मैत्रिणीचा दीपाचा फोन आला होता. जेव्हा दीपाने आपल्या मनातील सर्व गोष्टी सुधाताईंना सांगितल्या तेव्हा त्या गोष्टी ऐकून सुधाताईंच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. दीपा म्हणाली, तुझा मुलगा तर तुझ्याकडून हिशोब मागत आहे, पण माझी मुले तर मला गावातील तुटक्या फुटक्या घरामध्ये सोडून निघून गेली आहेत आणि आता पुन्हा मागे वळून पाहत सुद्धा नाही आहेत. फक्त एकच गोष्ट चांगली आहे की माझ्या नवऱ्याच्या पेन्शनवर त्यांनी त्यांचा हक्क दाखवला नाही. आज माझ्या नवऱ्याची पेन्शन हीच माझ्यासाठी एकमेव आधार आहे आणि म्हणूनच मी सुखाने शांततेत दोन वेळचं खाऊन जगत आहे. तेव्हा सुधाताई म्हणाल्या, दीपा एकटे राहणे योग्य आहे का? दीपा म्हणाली, तिथे आपल्या माणसांसोबत राहून सुद्धा मी एकटीच होती, पण इथे दुसऱ्या माणसांसोबत राहून सुद्धा एकटेपणा जाणवत नाही, कारण शेजारी अधूनमधून घरी येऊन गप्पा गोष्टी करतात. कधी कधी मी त्यांच्या घरी जाते, काही अडचण असेल तर तेच लोक येऊन मदत करतात, म्हणून जरी ती परकी असली तरी आपली आहेत असे वाटते. दोन तीन दिवस सुधाताई दीपाच्या या बोलण्यावर विचार करत होत्या. तर प्रत्येक दिवस सुधाताईंचा मुलगा आणि सून कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा हिशोब त्यांच्याकडून घेत होते. शेवटी एक दिवशी सुधाताईंनी आपला निर्णय घेतला आणि तो निर्णय आपल्या मुलाला आणि सुनेला सांगितला की आता मी गावी जाऊन राहणार आहे. त्यावर अंकित म्हणाला, आई तू जात आहेस, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, मी तिकडे तुला भेटायला येणार नाही आणि मला सुट्टीही नाही, त्यामुळे मी तुला सोडायलाही येणार नाही. हो, पण मी ड्रायव्हरला सांगतो, तो तुला गावी सोडून येईल. सुधाताईंनी मोठ्या आनंदाने आपले सामान पॅक केले आणि म्हणाल्या, बाळा, तू निश्चिंत राहा, मी तुला कधीही परेशान करणार नाही आणि आता तुझा खर्चही वाढणार नाही. फक्त तुला शक्य झाले तर मी जेव्हा शेवटचा श्वास घेईन तेव्हा तुझा चेहरा दाखव, कारण वर गेल्यानंतर देवाकडे मी माझा हिशोब मागू शकेन की मी असं काय केलं होतं म्हणून देवा तू मला असा मुलगा दिलास. एवढं बोलून सुधाताई त्या घरातून निघाल्या. आता गावी येऊन सुधाताईंना दोन महिने झाले आहेत, परंतु नाही अंकितने सुधाताईंना फोन केला आणि नाही सुधाताईंच्या मनाला वाईट वाटले. आता त्या पूर्ण दिवस आजूबाजूच्या आपल्या मैत्रिणींबरोबर आपला वेळ घालवतात. त्यांच्या नवऱ्याच्या चांगल्या वागण्यामुळे आज सुद्धा गावातील लोक त्यांना खूप मान सन्मान देतात. सुधाताईंनी आता आपल्या छोट्याशा जमिनीवर काही पैसे खर्च करून भाजी उज- उगवण्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे त्यातून काही लोकांना रोजगार सुद्धा मिळाला आहे आणि सुधाताईंना लोकांची साथ मिळाली आहे. त्यामुळे त्यांचा वेळ सुद्धा कामात आणि तेवढाच आनंदात जातो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या मुलाचे घर सोडून सुधाताईंनी गावात जाऊन राहण्याचा निर्णय घेतला तो योग्य होता का? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.